नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
बोला, सांगा.
लखन जाधव चांदवडचा पोरगा आहे, हात वरती करा.
लखन जाधव चांदवड जीवन वस्ताचा पठ्ठा.
जीवन वस्तादचा पट्टा आहे. हा सुमित पैलवान नेर, नेरचा पोरगा आहे. दोन्ही पोरं खूप सुंदर आहे.
सुमित पैलवान नेर, पंधराशे रुपयाची कुस्ती आहे.
पंधराशे वर कुठे सरांच्या हस्ते कुठे
हो, एक भांड इकडं आणा. हो, चला, दिला दिला चला दिला चला चला दिला चला, चालू करा कुस्ती. हो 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 हो, लक्ष द्या. आता बिन कामाचे बसा, बिगर कामाचे शिटडाऊन. ज्या ज्या कुस्त्या लावलेल्या तात्या मामा त्या पैलवानला पुढं आणा, नाव सांगा, कपडे काढायला लावा. खट आणि काटा कुस्त्या आपल्याला लावायच्या आहेत. बघा, शाबास. दुहेरी पटाची पकडा पलीकडे कुस्ती कर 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 भिंगरे सारखे भेगा लागले आणि कलाच्या डावाची पकड आहे. डोंगराळ्याचा पैलवान तो राहुल खैरनार आणि पाच ए कर कुस्ती राहुल, राहुल कुस्ती कर, कुस्ती करायची, हा कुस्ती करायची. हात हात कर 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 कर. करंटाने पारा आला पाहिजे.
सर
बोला.
प्रकाश शिष्य भीमाशंकर,
भीमाशंकरचा प्रकाश पैलवान तिकडला भीमाशंकर,
भीमाशंकरहून आलेला आहे. रावसाहेब रामपुरे,
रावसाहेब पैलवान रामबोरी. तात्या तो भीमाशंकरचा पैलवान आहे ना?
भीमाशंकर.
हा चला, भीमाशंकर चालू करा. आणि रावसाहेब पैलवान रामबोरी दंड ठोकला त्या भीमाशंकरच्या पैलवान. टायटीवरती कुस्ती खेळायला लागलाय. आणि एक दोन मिनिट वाजवायचं बंद करायचं लगेच. हो हो हो, बघा कुस्ती फिरत राहतात दादा. शबास आहे वसंत दादा, एकच वादा. हा वसंत दादा बघा कुस्ती राम बोरीस वा. आणि इकडे भीमाशंकरचा पैलवान आक्रमक झालाय. पलीकड म्हणतो हम भी कुछ कम नहीं, तेरा तो दम नहीं. दूर दूर से क्या देखता, नजीक आके देख, बातें बनाना छोड़ दे, एक बार पंजा तो लड़ा के देख. पलीकड टकलो हैवान लढायला लागला. हा शाबास. पलीकड कुस्ती चालू झाली.
सर इकडे या तुम्ही.
हा बोला साईराम सर. हा कुस्ती मधात. ए हाबड द्यायला ही हाबडा मध्ये दे बाबा, लय कडाला हाबडा द्यायला, तुझा हाबडा बघू दे आम्हाला. ओ हा
पैसे लक्षात ठेवायचे ना प्रत्येकाचे, कोणी कुस्ती कोणावर आहे, कितीवर आहे.
लक्षात ठेवण्यापेक्षा हातामध्ये नोटा पाहिजे ना त्यांच्या, नोटा हातात आहेत ना. हा
हॅलो हॅलो, ज्या ज्या कुस्तीला पंच आहे, त्यांना सांगा लक्ष देऊ द्यायचं म्हणा, एक पोरगाला लागून गेला डोक्याला.
बोला. हा बरोबर आहे, करेक्ट.
त्यांची काय काय म्हणा ते पंचांची.
पंचाची भूमिका आपण बजावा.
मग
जी कुस्ती आपण लावतो त्या कुस्ती जवळ थांबा.
ज्या पंचाने ज्या कुस्ती दिली आहे त्या कुस्ती होईपर्यंत कुठे झालो नका प्लीज.
हे काय करतात काय काय पंच, दुसरी कुस्ती चांगली असते आपले सोडते आणि दुसऱ्या कुस्तीकडे बघते, त्याच्यामुळं ती कुस्ती होते लागतंय.
पूर्ण लक्ष ठेवायचं.
बघा लगा ही बी लय चावट दिसते, बारक दिसते पण चावट आहे. हा बघा लक्ष द्या, राहुल पैलवान आहे डोंगराळ्याचा. राहुल खैरनार डोंगराळे मगाशी चांगली कुस्ती केली,
साईडला कुस्ती गेले ना, साईडला कुस्ती गेले,
हा,
दोन कुस्त्या केल्या, तिसरी कुस्ती चालू आहे
डाव देऊन दे.
हे भरावं लागेल मला अजून,
त्याची. ठाकरे साहेब हा तुमच्या हातात कितीची नोट आहे?
अजून वर करावं लागेल त्या त्या भिंतीपर्यंत करावं लागेल.
पाचशे. हा
काय वाटतं?
भरपूर मोठा आहे पण मग शेवटी जास्त कुस्त्या चालू.
पाचशे रुपयाची कुस्ती आहे. चाबर आहे बरं का ते सुद्धा.
भरपूर मोठा आहे,
हा
पेक्षाही मोठं वाटतंय मला,
मोठा आहे ना, पिंपल्याचा लहान आहे.
खरडून खाल्लं तर मांस नाही, पण कुस्तीचा वास आहे त्याला.
आहे की?
सायगाव बगडीचं कसं आहे ना तसं
कुठं मांडे बघा, मांडे सुद्धा दिसेना.
आणि हे भिंतीपर्यंत मला माती घेऊन जावं लागेल. काय करू आता?
नाही, बरोबर आहे, काही नाही. पण एखादा जरा कोपऱ्याला खेळत असेल पहिला मुद्दाम डाव मारून देतो.
लागला का? हो. भूषण नागझरीकर. खाली खाली कानाला आहे भूषण. ए भूषण खाली काना बस आहे. हा तिथं आहे, डोक्याला नाही, खाली डोक्याला खाली कानाला बघा. आणि मोळी नांगूर केलाय नांगूर. वसंत दादा लक्ष द्या कुस्तीकड. नांगूर केलाय राम पोलीस वाल्यानं. ए हो.
भीमाशंकरचा पैलवान डोक्यावरती उभा आहे, योगासन करतोय, शीर्षासन. ज्याचा शीर्षासन जादा तो ह्या डावावर पडत. हो,
रामबोरेचा पैलवान विजय.
रामबोरेचा पैलवान विजय झाला. भीमाशंकरच्या पैलवानची मात केली त्यांना. शबास आहे. हो हा बघा, हे लावताय का आता? झाली हा.
झाले.
सुमित भाऊ नेर.